आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीचे उपाय जे असतात अत्यंत प्रभावी असतात. जो कोणी संकष्टी चतुर्थी दिवशी भक्तिभावाने मनोभावाने हे उपाय करतो त्याच्या जीवनामध्ये कशाची कमतरता भासत नाही. ज्यांना कोणाला धनप्राप्ती होत नाही आहे तर या उपायांमुळे धनप्राप्ती होते, त्याचबरोबर अभ्यासामध्ये प्रगती होते, नोकरी लागत नसेल तर नोकरी लागते, किंवा मग लग्न जमत नसेल किंवा व्यवसाय चालत नसेल, असे कुठलेही प्रॉब्लेम असतील, संतानप्राप्ती होत नसेल तर या समस्यांवर देखील हे जे उपाय असतात ते अत्यंत प्रभावी असतात. तर नक्कीच तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे उपाय जे आहेत ते करत चला. तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत होते किंवा खूप चांगले तुम्हाला मार्ग त्यातून दिसू शकतात, मिळू शकतात. तर आज मी तुम्हाला असाच एक उपाय सांगणार आहे. तर अत्यंत सोपा उपाय आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम असू द्यात, अडचण असू द्यात किंवा कुठलीही कठीण इच्छा असू द्यात, ज्यासाठी तुम्ही वर्षानुवर्ष मेहनत घेताय पण ती इच्छा पूर्ण होत नाही आहे, जसं की मग प्रॉपर्टीच्या बद्दलची असेल, घराबद्दलची असेल, नोकरीबद्दलची असेल, संतानप्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल, कशासाठीही असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त पूर्ण भक्तिभावाने, पूर्ण विश्वासाने हा उपाय आपल्याला करायचा आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं हे पूजन करायचं आहे. त्यांना 21 वेळा दुधाने, 21 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि बघा, चतुर्थी दिवशी, संकष्टी चतुर्थी दिवशी गणेश तत्व जे असतं ते जागृत असतं आणि त्यामुळे या दिवशी जे काही आपण गणपती बाप्पांचे स्तोत्र, मंत्र पठण करत असतो, जप करत असतो, नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप त्याचा चांगला फायदा आपल्याला होतो आणि आपल्या पूर्ण घरामध्ये एक प्रकारचं चैतन्य निर्माण होतं. त्यामुळे अवश्य संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तरी आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण, जप हे करायचे आहेत. तर बघा, आता काही ज्या वस्तू असतात त्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या वस्तू जेव्हा आपण अर्पण करतो त्यांना, तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही मंगलदायी घडत असतं आणि खूप या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही विघ्न आहेत ते दूर होतात आणि आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळतं, प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी होतो. तर बघा, जास्वंदीचं जे फूल आहे किंवा पान आहे ते गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण जर केलं संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर नक्कीच ते शुभ मानलं जातं. त्यामुळे गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण नक्की आपल्याला करायचं आहे. तर आता बघूया की आपल्याला उपाय काय करायचा आहे.
तर बघा, उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी किंवा कुठल्याही संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या संकष्टीला हा करू शकता. तर जास्वंदीचं आपल्याला पान आणायचं आहे. हे पान तुम्ही कुठूनही आणू शकता. तुमच्या घरामध्ये असं झाड नसेल, शेजाऱ्यांकडून आणलं तरीही चालेल. चांगलं पान आणा, असं किडलेलं किंवा खराब झालेलं आणू नका. हे पान आणल्यानंतर स्वच्छ ते धुवून घ्या. आता असं हे पान घ्यायचं आहे तुम्हाला, देवघरासमोर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचं आहे. मूर्ती असेल तर तुम्ही दुधाने पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. दररोजची जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे आणि त्यानंतर हे जे पान आहे ते घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि थोडंसं कुंकू जे आहे तर ते घ्यायचं आहे. थोडंसं कुंकवामध्ये पाणी टाकून ते ओलं करून घ्यायचं आहे आणि जास्वंदीच्या काडीने किंवा बोटाने तुम्हाला या जास्वंदीच्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. जो मऊ भाग आहे पानाचा त्या मऊ पानावरती किंवा भागावरती तुम्हाला इच्छा लिहायची आहे. जसं की धनप्राप्ती नसेल होत तर धनप्राप्ती किंवा नोकरी किंवा लग्न किंवा मग जे काही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. जर काही एखादी अडचण असेल किंवा कर्ज असेल किंवा मुलांसंबंधी काही इच्छा असेल तर ती देखील तुम्ही लिहू शकता. त्यानंतर एक डिश घ्या, तामण घ्या, त्यावरती थोडे तांदूळ ठेवा आणि त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि हे जे पान आहे इच्छा लिहिलेलं ते तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. देठाचा भाग गणपती बाप्पांकडे करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुर्वांची जुडी घ्यायची आहे, म्हणजे 21 त्यामध्ये दुर्वा असतील असे तुम्हाला दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि त्यानंतर या दुर्वा ज्या आहेत त्या पानावरती तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता जेव्हा तुम्ही दुर्वांची जुडी पानावरती ठेवता तेव्हा तुमचा उजवा हात त्यावरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्ष आणि एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर ते म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती ऐकू शकता, पण शक्यतो तुम्ही स्वतः हे अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. आता हे तुम्हाला त्यानंतर जे पान आणि दुर्वा तुम्ही ठेवलेले आहे ते तुम्हाला दिवसभर गणपती बाप्पांच्या चरणापाशीच ठेवायचे आहे. मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्ही हे ठेवायचं आहे. आता संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, 5 नंतर, म्हणजे तुम्ही 5 नंतर कधीही हे जे जास्वंदीचं पान आहे ज्यावर इच्छा लिहिलेली आहे आणि दुर्वांची जुडी आहे 21 दुर्वांची, ती घ्यायची आहे आणि जे तांदूळ आपण खाली ठेवलेले आहेत त्याच्यातले तुम्हाला 21 दाणे घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे आहेत आणि ते एखाद्या धाग्याने तुम्हाला बांधायचे आहेत. लाल किंवा पांढऱ्या धाग्याने तुम्ही हे पान, दुर्वा आणि 21 ज्या अक्षता आहेत किंवा 21 जे तांदूळ आहेत ते तुम्हाला एका दोऱ्याने बांधायचे आहेत. हे 21 तांदळाचे दाणे जेव्हा तुम्ही त्या पानावरती ठेवाल तेव्हा हळद कुंकू त्या 21 तांदळाच्या दाण्यांवरती तुम्हाला व्हायचे आहेत आणि तुम्हाला जवळच्याच गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. 6 ते रात्री तुम्ही 9-10 वाजेपर्यंत हे जे पान आहे, दुर्वा आणि 21 तांदळाचे दाणे जे आहेत जे आपण धाग्याने बांधलेले आहेत ते गणपती मंदिरामध्ये घेऊन जायचे आहेत आणि तिथे तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणापाशी ते ठेवायचे आहेत, अर्पण करायचे आहेत आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला पुन्हा बोलून दाखवायची आहे. लवकरात लवकर ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आता बघा, जे तांदूळ तुम्ही डिशमध्ये ठेवलेले आहेत तर ते तुम्ही मंदिरामध्ये दान देखील करू शकता किंवा मग तुम्ही घरामध्येच त्याचा गोड पदार्थ खीर बनवून खाऊ शकता. आणि असा हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, कोणीही हा उपाय करू शकतात. विद्यार्थी देखील त्यांच्या यशप्राप्तीसाठी हा उपाय करू शकतात. कोणीही महिला पुरुष हा उपाय करू शकतात. फक्त सूतक असेल किंवा मग पिरियड असतील तर तुम्ही यामध्ये हा उपाय करू नका, तर पुढच्या संकष्टीला तुम्ही हा उपाय करू शकता. तर नक्की सर्वजण हा उपाय संकष्टीला करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.